नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
अक्षय पवार.
अ, दादा, आज एक चांगली गाडी पळाली, वरदान आणि शंभू. कसं काय नियोजन झालं होतं आजचा?
नियोजन काल अ, रात्री त्यांचा बॅनर आलेला, तर मी कॉल केलेला त्या दिनेश दादा काटवल्यांना, पागड्याच्या बारच्या रॉकीवाल्यांना.
हं.
तर अ, त्यांना आपल्याला समजलेला वरदान आणि शंभू पळणार आहे, तर त्यांना सांगितलं मग चारही बैल सांगून गाडी करू आणि बॅनरवरती एक एक बैल सांगितला.
अ, खूप दिवसानंतर शंभूचा गुलाल झाला, काय सांगाल त्याबद्दल?
बरेच दिवस आम्हाला पण अ, आशा होती बैलाला गुलाल भे- भेटण्यासाठी, तर आज आम्ही नियोजन केलेला का आज गुलालच झाला.
दादा, कसं काय शंभूचा करार झाला, जरा माहिती द्या ना.
करार ते आपले नातेवाईक आहेत, नातेसंबंधामध्ये करार झालेला आहे आणि दोन्ही मालकांनाच माहिती आहे करार.
हां का? तर शंभू जरा दिसायला घोटच्यासारखं, सर्जासारखा आहे, काय सांगाल त्याबद्दल?
बैलाचा स्पीड पण तसाच आहे घोटच्या सर्जासारखा, फक्त एवढंच का बैलाला थोडा बॅड लक असतं प्रत्येकाच्या जीवनात, तसा बैलाच्या जीवनात पण बॅड लक आलेला, दोन तीन गाड्या जरा पडल्या बैलाच्या, आज पाहिजे तसा गुलाल झाला.
हां. आज कशी काय गाडी पळाली?
गाडी आज चांगली पळाली एकदम मनासारखी. आज आम्हाला अपेक्षा होती फक्त गुलाल व्हावं, गाडी कशी पळाली त्याच्याशी काय नव्हतं, फक्त गुलाल व्हावं ही अपेक्षा होती.
हां का? जेव्हा गुलाल जेव्हा आपल्या अंगावरती पळतो तेव्हा एक वेगळा आनंद असतो, काय सांगाल त्या आनंदाविषयी?
आनंद म्हणजे आज बैल भरपूर दिवस मध्ये चार पाच मैदानं झाली, बैल गुलालात नव्हता, लोक बोलली का संपला बैल म्हणून असा का गुलालात नाही, पण आज बैलांनी करून दाखवला.
हं. अ, कुठेतरी आपली मेहनत, आपण जी मेहनत घेतो त्या मेहनतीने नेहमी फल भेटतो, काय सांगाल त्याबद्दल?
मेहनतीची आज एवढी मोठी टीम आहे, आज भरपूर पोरं आहेत, सगळ्यांची मेहनत आहे, मेहनतीशिवाय काहीच नाही. मेहनतीचा आज आज मेहनतीचा गुलाल आहे.
अ, दादा, आपले दावणीला भ- भरपूर सारे नंदी आहेत, अ, सरपंच झाला, वरदान झाला, शेट्टी झाला, त्यांचं कसं काही नियोजन होतं?
आता वरदान आणि आता आपली सगळी बैला आपलीच आपली एकमेकाच्या बैलात पळवायची, कुणाला पायऱ्या देण्यापेक्षा आपली बैलाचं आपण एकमेकाच्या गळ्यात पळवायची.
हां का? कारण की घरची गाडी खूप चांगली पळते, वरदान झाला, अ, शेट्टी झाला, काय सांगाल त्याबद्दल?
कोणाकडून बैल मागण्यापेक्षा दादा आपलीच बैल पळवलेली चांगली, आपली बैल पण चांगलीच पळतात, कोणाकडून बैल मागण्यापेक्षा आपली बैल पळवलेली कधी पण चांगली.
हं. अ, नेहमी बिनजोडला घरचा नाव असतो तुमचा, अविनाश शेठ पवार यांचा, काय सांगाल त्याबद्दल?
प्रत्येक मैदानात बारा वाजल्याच्या आतच आपला मैदानात बिनजोडला नाव असतं घरच्या गाडीचा, आणि आपण कोणाशी पण खेळतो, ओपनला पण खेळतो, घरची गाडी स्वतःची पण खेळतो.
हं. अ, काय सांगाल, अनुभव काय येतो ओपनला खेळून?
ओपनला खेळून काय नाही, आपल्या घरच्या गाडीवरती आपल्याला समजतं का आपल्या बैलामध्ये पण किती धमक आहे. लोक पैरं काढून जी गाडी मारत नाहीत, आपण ती घरच्या गाडीवरती गाडी खेळतो.
हं. हे घरची गाडी पळाल्यानंतर वेगळा आनंद असतो, काय सांगाल त्या आनंदाविषयी?
घरची गाडी म्हणजे दोन्ही बैल आपली स्वतःची पायरत करण्यापेक्षा स्वतःच्या गाडीचा एक वेगळाच आनंद असतो.
अ, आता किती दावणी पाहिजे आपल्या?
आत्ता आपल्याकडे सरपंच आहे, वरदान आहे, शिट्टी आहे, शंभू आहे आणि आता नवीन एक करार झालेला आहे नकऱ्या म्हणून नांदिवलीचा, तो पण बैल आपल्या दावणीला येणार.
हं. हां. मग एवढ्या बैलांचं नियोजन कसं काय होतं, कारण की भरपूर सारे नंदी आहेत आपल्या दावणीला.
आपली पोरं पण तेवढीच आहेत, पोरांची आता नाव घेतली तरी भरपूर कमी आहेत, भरपूर पोरं आहेत आपली, भरपूर टीम आहे, मोठी टीम आहे आपली.
हां का? तर आता अजून एक शर्यत होणार आहे का एकच शर्यत?
गाडी गेली वरदानची आणि शिट्टीची, ती पण घरच्या गाडीवरती वडपेवाल्यांवरती नाव फिरवलेलं आहे, एलकुंदेवाल्यांवरती, ती आता गाडी पळायला गेली वरदानची.
हां.